बघा, तर मी ही kaju katli केलेली आहे. तुम्हाला मी थोडीशी तोडून दाखवते. एकदम मऊ अशी झालेली आहे आणि एकदम चवीला तर एकदम जबरदस्तच अशी झालती. आणि तेही आपण घरगुती साहित्यामध्ये ही kaju katli केलेली आहे. एकदम आपण काजूचा कमी वापर केलेला आहे. एक 20-25 काजूमध्ये आपण ही कतली तयार केलेली आहे. आणि बघू शकता तुम्ही, मस्त अशी ही कतली झालेली आहे. तर चवीला तर मी सांगते तुम्हाला, एकदम एक नंबर चवीला अशी झाली होती. तुम्ही ही kaju katli नक्की करून बघा. तर आता आपण वेळ न गमावता रेसिपीकडे वळूयात. नमस्कार मंडळी, मी Meenakshi, Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत kaju katli. तर इथे मी एक कप घेतलेला आहे. तुम्ही इथे कप किंवा वाटी घेऊ शकता. त्या कपाने मी एक कपभर साखर घेतलेली आहे, 4-5 विलायची घेतलेली आहे. ते मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये मी एक 27-28 काजू टाकून घेतले होते. तर ते सर्व काजू आपल्याला ह्या पिठी साखरेमध्येच आपल्याला दळून घ्यायचं आहे. त्याची पिठी तयार करून घ्यायची आहे आणि अशी गाळणीने गाळून घ्यायची आहे. तर तुम्ही हे काजू जे आहेत का असे साखरेमध्येच वाटून घ्या, जेणेकरून त्याचं तेल वगैरे सुटणार नाही आणि मग आपल्याला वाटते वेळेससुद्धा थोडंसं अडचण होती आणि नंतर चाळते वेळेससुद्धा ते चाळल्या जात नाही. आता आपलं पीठ चाळून झालेलं आहे. त्याच कपने मी इथे एक कपभर फुटाण्याची डाळ जी असते का, डाळवं आपण म्हणतो, ते घेतलेलं आहे. ते पण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे आणि असं चाळणीने ते पण चाळून घ्यायचं आहे. दोन्ही जे जिन्नस आहेत का ते व्यवस्थित असे एकत्रित करून घ्यायचे आहेत. आता त्याचमध्ये आपल्याला एक कपभर मिल्क पावडर घ्यायचा आहे. त्यामुळे मी तुम्हाला अगोदरच म्हणलं की एक वाटी किंवा कप सेट करा, जेणेकरून सर्व साहित्य आपल्याला एकाच मापाने घ्यायचं आहे. तर इथे कपभर आपण मिल्क पावडर घेतलेला आहे, ते पण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी पोहे खायचा चमचा आहे का त्याच्यापेक्षा थोडा मोठा चमचा आहे, तर त्या चमच्याने मी इथे 3 चमचे तूप घातलेलं आहे. कारण इथे आपण डाळव्याचा वापर केलेला आहे आणि डाळव्याला आपल्याला तेल नसतं, त्यामुळे इथे मी तुपाचा वापर केलेला आहे. तर आता हे तूप छान असं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपल्याला त्याच चमच्याने इथे दूधसुद्धा वापरायचं आहे. आणि आता दूध घालते वेळेस असं चमच्यानेच घालायचं, जेणेकरून आपलं पीठ पातळ वगैरे होणार नाही. तर मी इथे 3 चमचे दूध घातलेलं आहे. आता अगोदर दूध घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. थोडं थोडं करून आपल्याला ह्याच्यामध्ये दूध घालायचं आहे, नाहीतर आपलं मिक्सर जे आहे का ते पातळ होऊ शकतं. तर आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर मी नंतर 2 चमचे इथे दूध घातलेलं आहे आणि मला एवढंच पुरेसं झालेलं आहे दूध. मी एकूण मिळून 5 चमचे दूध घातलेलं आहे. तर आता याला व्यवस्थित असं मळून घेऊयात. तर बघू शकता किती मस्त असा आपला हा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. याला झाकून वगैरे ठेवण्याची अजिबात गरज नाही. आपण लगेच आता हे लाटून घेणार आहोत. तर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर बटर पेपरवर लाटून घ्या किंवा तुम्ही एखादी प्लॅस्टिक पन्नीसुद्धा घेऊ शकता. तर मी इथे चॉपिंग बोर्डवर बटर पेपर घेतलेला आहे आणि त्याच्यावर मी ही लाटून घेत आहे. आपल्याला छान अशी पातळसर याची चपाती लाटून घ्यायची आहे.
तर आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हे लगेच कट करून घ्यायचं आहे. तर अगोदर साईडच्या कडा जे आहेत का त्या व्यवस्थित अशा कट करून घेऊयात, जेणेकरून त्याचा आकार जे आहे का ते व्यवस्थित असा परफेक्ट असा आला पाहिजे. तर आपण हे डायमंड शेपमध्ये कट करून घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने तुम्ही कट करून घ्या. तर एकदम भन्नाट चवीची आणि एकदम सोप्या पद्धतीची आपण ही kaju katli केलेली आहे. तुम्ही ही kaju katli एक वेळ नक्की करून बघा आणि मला कमेंट करून पण नक्की कळवा. नक्कीच तुम्हाला ही kaju katli आवडेल. आणि एकदम काजूचा कमी वापर केलेला आहे, एकदम स्वस्तातली आपण ही kaju katli तुम्ही म्हणू शकता, एकदम स्वस्तातली ही आपण kaju katli तयार केलेली आहे. तर मी ही कट करून घेतलेली आहे आणि आता याच्यावर आपण चांदीचं वर्क जे असतं का ते लावून घेऊयात. बघू शकता मस्त अशी ही kaju katli झालेली आहे. वड्या बघू शकता तुम्ही एकदम छान अशा पडलेल्या आहेत. आता आपण ह्या व्यवस्थित अशा काढून घेऊयात. तर आपल्याला कुठेही वगैरे क्रॅक वगैरे आपल्या काजू कतलीला गेलेले नाहीत की किंवा आपली व्यवस्थित अशी लाटल्या गेली नाही, असं काहीही झालेलं नाही. एकदम नो फेल रेसिपी आहे आणि चवीला तर भन्नाटच आहे. तुम्ही ही नक्की करून बघा आणि एकदम योग्य प्रमाणानुसार आपण ही kaju katli केलेली आहे. तर आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मी तुम्हाला अगोदर एक वडी काढून दाखवते. व्यवस्थित असा त्याचा शेप आलेला आहे. बघू शकता किती मस्त अशी आपला एकदम जे आपण शेप कट केलेला आहे का तो शेप आलेला आहे. तर मी ह्या पद्धतीने काढून घेतलेली आहे. तर अगोदर मी अशी ठेवून घेतली होती पण मला ते आवडलं नाही, त्यामुळे मी पुन्हा ते काढून घेतली आणि नंतर जो स्टारचा आकार आहे का त्या आकारामध्येच मी ही कतली जी आहे का ठेवून घेतलेली आहे. तर तुम्हाला कशा पद्धतीने सजवायला आवडते ते पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आपण वेगवेगळे पदार्थ करतो आणि वेगवेगळे पदार्थ वेगवेगळ्या पद्धतीने आपण सजवतो. तर हे पण मी हा छोटासा प्रयत्न केलेला आहे. बघू शकता एकदम मस्त अशी व्यवस्थित अशी ठेवण्यात आलेली आहे. त्याचा जो आकार आहे का तो व्यवस्थित असा छान असा आलेला आहे. कारण आपल्या वड्या ज्या आहेत का त्या एकदम व्यवस्थित अशा पडलेल्या होत्या, त्यामुळे आकार पण छान व्यवस्थित असा आलेला आहे. एकदम स्टारचा आकार आपला जो कतलीचा आहे का तो आलेला आहे. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा आणि रक्षाबंधनला तुम्ही ही जी आपली कतलीची रेसिपी आहे का ती नक्की करून बघा. कारण रक्षाबंधनला आपण बाहेरून मिठाई भरपूर महागाच्या मिठाई आपण घेत असतो, त्यापेक्षा आपण घरगुती अशा मिठाई केल्या तर एकदम चवीला पण छान अशा लागतात आणि आपण आपल्या हाताने आपल्या भावासाठी काहीतरी केल्याचा आपल्याला पण आनंद भेटतो. तर तुम्ही नक्की करून बघा. तर मी आता ही व्यवस्थित अशी ठेवून घेते.
आता आपण जे काठाचे जे कडा होत्या का ते त्याचे मी असे छोटे छोटे रोल करून घेतलेले आहेत आणि ते रोल असे कट करून घेतलेले आहेत, जेणेकरून कुठलाही आपला भाग वाया जाणार नाही. त्यामुळे मी असे रोल करून घेतले हाताने अगोदर आणि ते व्यवस्थित असे कट करून घेतलेले आहेत. तर त्याला थोडंसं आपण हे वर्क जे आहे का ते लावून घेऊयात आणि हे रोल पण छान असे दिसायला पण छान झालते आणि चवीला तर छानच झालते. तर तुम्ही ह्यापैकी तुम्हाला कुठले दोन्हीपैकी आवडले ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.